आपण जी काही माहिती घेतली होती का उगाव आणि पंचक्रोशीतील आपले काही शेतकरी आहेत ते जलसमाधी आंदोलनासाठी विंता नदीच्या तरावरती येत आहे आणि जे जलसमाधी आंदोलन ज्यांचं जे आहे ते आता चालू झालेलं आहे. आता मी आता याच्या आधी पण काही व्हिडिओ बघितले मी आणि काही भरपूर शेतकऱ्यांशी मी भेटलो. तर शेतकरी हा फक्त जो आहे ना, शेतकरी हा पूर्ण त्रासलेला आहे आणि हा फक्त जिवंत दिसतोय पण ऑलरेडी तो मेलेलाच आहे. आणि दुसरी गोष्ट असं सांगतो मी का मी प्रत्येक वेळेस माझ्या व्हिडिओतून सांगत असतो, काही जे काय आपले अधिकारी असतील, शासकीय वर्ग असेल, मंत्री असतील, का तुम्ही एसीत बसून तुम्हाला शेतकऱ्यांची ज्या कळा असतील, एसीमध्ये बसून शेतकऱ्याची कळा दिसणार नाही. त्यासाठी प्रत्यक्षात शेतकऱ्याच्या बांधावर यावं लागतं, शेतकऱ्यांची व्यथा मांडून घ्यावं लागते, शेतकऱ्यांशी मित्रता करून त्यांचे जे काही दुःख असतील, खरं तर शेतकरी प्रत्येक वेळेस त्याचे दुःख सांगत नाही, पण त्याचे दुःख जर त्याच्या डोक्यावरतून गेले तर त्याला सांगायशिवाय, आत्महत्येशिवाय काय दुसरा काही पर्याय राहत नाही. आता आपण काय आपले काही शेतकरी आहे, आपण त्यांच्याशी काय भेटून घेऊ, बोलून घेऊ. काय आता तुम्ही आज डायरेक्ट पाण्यातच आहे, बरोबर? आज तुमचं काय याच्यावरती आता काय म्हणणं आहे?
अहो काय बोलणार काय नाही, आमच्या डोळ्यातले अश्रू तर गेलेच, पण बोलता येणार नाही, कारण एवढी भीषण परिस्थिती असताना जर प्रशासनाच्या लक्षात येत नसेल तर मग आम्ही बुडायचं का काय? आधी पावसाने सुद्धा आम्हाला बुडवलेलंच आहे, आमचं सगळंच वाहून गेलंय. आणि या परिस्थितीत जर निफाड तालुकाच नाही तर नाशिक जिल्ह्यातही जर असं काही होत असेल का दुर्लक्ष करण्याचा प्रकार, तर काय निषेध करावा आणि काय बोलावं हे सुद्धा आमच्याकडे शब्दच नाहीये.
आता उगावला द्राक्ष पंढरी म्हटले जाते, उगाव आणि निफाड पूर्ण परिसर जो असेल, आता प्रत्यक्षात तुमचं क्षेत्र किती आणि तुमचं पंचनामा किती झाले आणि तुम्हाला अपेक्षा काय?
नाही, मी निफाड तालुक्यातलाच आहे, परंतु माझं क्षेत्र ह्या उगाव परिसरात नाहीये. पण प्रातिनिधिक स्वरूपात जर म्हणायचं झालं, एवढं पाणी वाहिलंय गेल्या 5 महिन्यापासून, जे पॅरामीटर्स ओल्या दुष्काळाच्या बाबतीत लावलं जातात त्या पॅरामीटर्समध्ये जमिनीत ओलावा असलेली माती सुद्धा असते. मग आमचं म्हणणं असं आहे की काही ठिकाणी समजा एखाद्या शिवारात थोडाफार कमी पाऊस पडला असेल, पण 5 महिन्यापासून जमिनीत प्रचंड ओलावा पकडलेला आहे, मुळ्या खराब झालेल्या आहे. वनस्पती शास्त्र म्हणतं का जमिनीतली मुळी जर चोकअप झाली तर वर अन्नरस जात नाही, कसे पिकं येणार? जर या लोकांना हेच समजत नाही, माझा शेतकरी बांधवाला हे सगळं समजतंय, पण जे लोक डिग्र्या घेऊन मोठे झाले त्यांना हेही समजत नाही, तर हे फार दुर्दैव आहे आमचं.
अरे वा, जास्तीत जास्त शेतकऱ्यांकडे लक्ष द्या. जगाचा जो पोशिंदा शेतकरी आहे हा फक्त शेतकरीच आहे. सगळी इंडस्ट्री बंद होईल, एक वेळेस तुमच्या सगळ्या कंपन्या बंद होतील, पण शेतकरी जर बंद झाला.
त्यांनी सांगितले की माझी हयात गेली पण एवढा पाऊस मी बघितला नाही. हे आपण बघू शकतो या ठिकाणी 60 वर्षाचे, 65 वर्षाचे, 70 वर्षाचे शेतकरी आज पाण्यात बसलेले. यांच्याकडे बघून मला वाटतो का माझ्यासारखा जो तरुण शेतकरी आहे त्याची तरी इच्छा उरली नाही की शेती केली पाहिजे.
मला तरी वाटतं का मग ही शेतकऱ्यांची सगळी जमीन सरकारने त्यांच्या नावे करून घ्यावी. आणि प्रत्येक शेतकऱ्याच्या मुलाला 30,000 35,000 रुपये दरमहा पगार चालू करावा. आम्हाला शेती करण्याची आवश्यकता नाही.
अरे वा.
आपण बघू शकतो की जल समाधी आंदोलन या उगाव परिसरामध्ये पंचक्रोशीच्या शेतकऱ्यांच्या वतीने या ठिकाणी सुरू आहे. शेतकऱ्यांची या ठिकाणी कोणाला हाऊस आलेली नाही. हे सगळं घर प्रपंच सोडून आज दसरा आहे पाटील, आणि दसरा सण असताना, या सगळ्या गोष्टी असताना सणवार सोडून आज हे शेतकरी पाण्यात बसलेले आहेत. तरी सुद्धा सरकारच्या डोळ्यात जर पाणी येत नसेल तर हे दुर्दैव आहे खऱ्या अर्थानं. मला तरी वाटतं की 100% ओला दुष्काळ जाहीर करून शेतकऱ्यांना ताकदीत आणि सरकारनं सांगितलं होतं, राज्याचे जे प्रमुख आहेत मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांनी सांगितलं होतं की शेतकऱ्यांचा उतारा कोरा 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 असं तीनदा सांगितलं होतं.